काय चाललंय पब्लिक? मी तुमचा लाडका शिवम भाया आणि आपण आज काढणार आहे एक नवीन मोठा व्लॉग. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आपले मित्र आणि आपण जाणार आहे आपल्या मित्राच्या रानात बैलगाडी घेऊन. एकदा मित्रांनो, भलता आवाज सुरू इथं. हे पाय, येते आपल्या यात संग जायचं आपल्याला. चला मग मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आपलं रान. काय आपलं लहान असं मंदिर, आता राम मंदिर म्हणते याला. आणि इकडं काम सुरू आहे सारं मोठ्या मंदिराचं. मित्रांनो, तुमच्या भावाला दर्शक दुखणं आलेलं आहे. <laughs> दर्शक व्हिडिओ म्हणजे थोडा आपण करू, व्हिडिओ बनवू. आपण आलेलो इकडं, आपली बैलगाडी, हे दोन गोरे आहेत, ही बैलगाडी आणि ही आपले दोन गोरे. भैया, असा वातावरण असं पहा तुम्ही, वातावरण कसं आहे. आणि चिखल झालेला आहे खूपच. पूर्वी थारपेक्षा खतरनाक ऑफरोडिंग होणार आहे भाऊ, विषय हार्ड होणार आहे.
ऐसा मत करो मेरी जान.
तुम्हाला शेवटलो व्लॉग पहा. हे पहा, हे चालले, हे आपले व्ह्युअर आहेत, व्ह्युअर आहेत, व्ह्युअर. अय, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला, काय लाईक करा.
अबे साले,
हा? <laughs> काय आनंद ब्रास तू तरी गँग.
लग्नासाठी सुपारी घेतली जाईल.
हे पहा मित्रांनो, असा जीव लागतो गोऱ्यात स्वतःच्या. हे पहा, त्याच्यासाठी घरून ताज्या भाकरी आणल्या.
घेऊन
हे पहा चड्डा बिड्डा. मित्रांनो, हे पहा, हे बैल दोन, यांचा गेम आज चिखलात होणार आहे. चल इकडे. हा. आज ताकद नाही राहिलेली अंगात.
त्याला त्याला
मित्रांनो, कशाचे गोरे मारीत नाही. हे पहा, भेटे ते उलटा आपल्याला. याला आता इकडे न्यावं लागेल.
आपले वस्त्र लय
आपल्या वासरा लय शहाणी.
लय
चल रे भाई, अरे भाई, इकडे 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 इकडे. ही आपली आता गोऱ्याची जोड जोडलेली आपल्या बैलगाडीसाठी आणि आपण जाणार आहे आता रानात फुल्ली ऑफरोडिंग करीत. शरीफ बैल आहे हा. गोरी बैल नाही गोरी एकदम एकदम लगे काढलेली आहे बैलगाडी. आपण आता बाहेर भाऊ, बेकार यांचा उदार होणार आहे आज. तस काय नाही, यांच्यासाठी रोजच या होय.
होत नाही यांचा.
पैलवान आहेत दोघं बी. चल बैस ना.
गेट लावला नाही, गेट उघडत नाही.
कठाया लगेच हायच. कशाला कठाय?
बड़ा हरामी हो बेटा।
अरे अर्चे,
जायचं कुठं जात नाही.
चालले चालले. अरे थांब रे, अरे थांब, अरे थांब रे.
चल।
ये पब्लिक, आपण चाललेलो आहे आता बैलगाडी घेऊन. मला जर सावधानी राहावं लागेल. चलो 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 ये. मित्रांनो, सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा.
फॉलो करा. लई दिवसापासून कष्ट करतोय.
लय दिवसापासून, तब्बल मी 4-5 दिवसापासून कष्ट करतोय. नाही हो, खरं सांगायचं म्हणलं ना, 1-1.5 वर्ष होत आलंय. यायला असं नसतंय राव. एखादं तरी पेमेंट आणून द्या यार आपल्या घरी <laughs> युट्यूबचं.
रुको जरा, सबर करो.
त्याच्यामुळे आज आपला पहिला पहिला नाही, एक ओरिजिनल पहिला मोठा व्लॉग येऊ राहिला आजचा. याला सपोर्ट करा, म्हणजे आम्ही अशीच बैलगाडी घेऊन जो कुठं बी. मित्रांनो, उदा झालेला आहे, भलता आदळत आहे, मोबाईल पडायची भीती पण आहे. अरे बापरे, आपले बैल आता खूपच पळू राहिलेत. आपल्या हायवेला लागलेलो आहे आपण, त्याच्यामुळे. आणि आपण लाजत फिरत नाही भाऊ कोणासमोर बोलायला. बिंदास राहायचं. एकदम टॉप मध्ये राहायचं. आपला मित्र माग पाहिजे ना, तेव्हा आपला मित्र एकदम आपण जायचं, काम करायचे, आईश करायची, ताण नाही घ्यायचं जिंदगीत. त्या जिंदगी दिली कशासाठी? कष्ट करायसाठी दिली काय, आईश करायसाठी दिली?
यायच नाही कष्ट इकडे बघ.
आणि हे आपलं उगा बैल दर्शिक लाडके, त्याच्यामुळे आपण करतोय. होय, आपले बैला लाडके म्हणूनच ना, नाही तर आता लोक नाही का दुबई गाठी असती.
ठीक है.
मित्रांनो, हे पहा, खतरनाक सुटलेले आहे बैल. गाडीची सर्व्हिसिंग लई दिवस झाली केलेली नाही, करायला गेला आपल्याला आता. आता हे सदूचं गॅरेज आलेलं आहे इथं. इथं आहे सर्व्हिसिंग करायची नाही, थोडंफार आयल टाकू ना. मित्रांनो बघा, तुम्ही कधी पाहिलं नसेल.
बस बस बस.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या मित्राच्या गॅरेज वरती.
गॅरेज फॉर्मला आला, गॅरेज फॉर्मला.
हे असलं मी हे कोणाची गाडी मॉडिफिकेशन सुरू आहे इथं जशी. हे पा, गाडी कोणची,
चव्हाण.
गाडी कोणची? फिटर इकडं बघा, फिटर
यार आहे कुठे?
वेर is oil. थोडंफार हे लागेल.
गेला नाही म्हणा, नाद नाही संपला.
नाद नाही जाणार. अरे आम्हाला सर्व्हिसिंग करायची गाडीची.
ये इकडे असलं भेटत.
यांच्या कुत्र्याला कोणतरी दगड मारला राव, चुकीत झालंय, त्याचं रक्त निघलं.
ए यार आहे कुठे?
यांना गावातले माणसं
दाखला आनंद नाही राहिला रे.
नाही शिकणे खराब करू बाहेर त्याची दे वय.
इथं का तिकडे आहे ते. आपण दाखवू त्याला, नंतर दाखवू तुम्हाला.
मी इकडेच पाहतोय.
सापडलं का? हे पहा, ह्यो आलेला आहे. काय झालं गाडीला? याची गाडी आपल्या फोर नाही, किती 4 4 8 9 10 10 wheeler 10 wheeler की सर्व्हिसिंग करायची आहे.
टाकणार यार.
आज हे पडणार म्हणजे पडणार. मला लय दिवसाच काढत होता, पण इतका कॉन्फिडन्स नव्हता ना.
त्याला लग्न कार्य काही सापडा त्याला ते.
हे पहा, आपल्या गाडीचं आता इंजिन ऑइल चेंज करू राहिलो आपण. हे भाई भाई यांच्याकडे कशी गाडी आणून दाखवा, कशी बी आणा, किती खराब झालेली, फक्त RX 100 बनणार म्हणजे बनणार, फक्त पैसा तेवढा द्या.
काही ना पुणे.
हे पहा, काम कधी पण सुरू, रात्री पण सुरू असतं काम.
और भाई.
हे पहा, गन्नी भाई पण आलेला आहे. कन्या असलम कुत्र्याचा फोटो पाठे तेवढा येतो ना वापस. आता साऱ्यात सिनियर फिटर म्हणजे हे येत ट्रॅक्टर मेकॅनिक, विषयच नाही.
ट्रॅक्टर मेकिंग.
नात करते काय, बैलगाडी मेकॅनिक बी झालेले ते सध्या. यांना खोराकाला काय आहे? काजू बदाम. हे पहा, येऊ खातो काजू तेव खातो बदाम.
अरे भिकमंग्या.
आपली ग्वारी जाब घालू नको तू.
नाही नाही, आपल्या गोऱ्याचे काही नाही बाबा.
Sorry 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 sorry.
योजी या तुकडे रे.
मी आप घाल लागला.
नाही नाही, आपण नसती जात रे, लोकांना कळतं माझ्या काय असती. हे पहा, सस्पेन्शन चक्कर राहिलं, सस्पेन्शन सस्पेन्शन मला म्हणता सगळे. अय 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 काय रे अय?
बड़ा हरामी हो बेटा.
हॉटेल कप किनारी एक दिवशी.
त्याला त्याच्या आईचा दाना. आपलं कसं आहे, नियम आहेत काही, ते नियम मध्ये तो बसाय नाही. ज्या दिवशी बसन का त्या दिवशी समोर समोर टक्कर होणार. आता सध्या काही काम नाही लोकाला, आता हे ठेवून द्यावं लागणार आपल्याला. आपलं काम झालेलं आहे आता एकदम टॉप मध्ये. मित्रांनो,
आज भया ब्लॉगर आहे आज. आमचं रान न्यायचं, जळू नका, बराबरी करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
लय जळत होते यार.
चढीचे लोक आहेत. गाणं फक्त एकच वाजलं पाहिजे टीचर, ते आम्ही झालोय आज सक्सेसफुल. <laughs> त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा, जे तुमच्या मनात येईल ते करा.
नाही रे, व्हिडिओत घेत जाऊ रे मला.
अरे सदू फेमस जर झाला तर आपलं मॉडिफिकेशन गॅरेज होईन.
नको नको.
याच्यावनी हॅवे ड्रायव्हर मित्रांनो, याच्यावनी हॅवे ड्रायव्हर गाडी बायलाचं कोणीच नाही. बैलाच्या जागेवर याला जरी जुटीलं तर बैलाच्या स्पीडनं पाहणारा माणूस येऊ. मित्रांनो, तुम्हाला जर बैलगाडीची ऑफरोडिंग पाहिजे असेल तर माझा व्लॉग पूर्ण बघा. ऑफरोडिंग देखिए क्या, थार बोले सबको कोले, पण थार का पप्पा है इथे. जुना हत्यार आहे, ओल्ड is gold. अरे बापरे, खूपच ऑफरोडिंग चाललेली आहे. इथून मला वाटतं थार पण नाही निघणार, थारचा पण इथं उदासच होणार.
वातावरण पाऊस तर काय करू. यप्पा यप्पा, इसको बोलते ऑफ रोडिंग. भाई लोक, नाव ठेवू नका मला भाई, खूपच इज्जत आहे. कमेंट मध्ये काही म्हणू नका रे, तुमच्या पाय पडतो रे. म्हणले तरी काय उखडणार तुम्ही. पब्लिक, तुमचा ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर झालेला आहे इथं. अरे भाई, कुठं चालला इकडं भाई? हे पा, बैलगाडीचा हेवी ड्रायव्हर आपण झालेलो आहे. अरे आम्ही हे इकडं तिकडं चालले.
बापरे गोरे.
गोरे ये भाई लोक, चल रे भाई लोक. हे पा वंटाय, साऱ्या गोष्टीचा अनुभव घ्या मस्त, सारी जिंदगी आपलीच आहे. चलो.
कासरा कर वर, कासरा दाखव तो हातातला.
हा.
तुला का व्हिडिओ काढा शिकत काय तू एक.
अरे भाई, ये पहा ना व्हिडिओ भाई, चल रे भाई पब्लिक. एक अशी ऑफरोडिंग कोणी कोणाच्या जिंदगीत करणार बी नाही. नाही नाही, काही म्हणून राहिलो मी आता. अशी ऑफरोडिंग कधी कोणी जिंदगीत केली नसन.
कधी पण जिंदगीत केलं.
हा, काय केली असन सिटीत राहणाऱ्याला काय माहिती, पण सिटीत म्हणजे काय काय बरं का साऱ्याला म्हणून राहिलो तर. ए बापरे, इथं काय आहे पा, काय यप्पा ये होय ये भाई लोक.
थोडं करतंय. नको ना.
अरे मी कडं मी माग गेलतो. अशी ऑफरोडिंग करणं ही माझी स्वप्न होतं आणि आज ह्या भावानी पूर्ण केलेलं आहे. यार इकडं कुठं आहे?
या आपली शिजून पाहता शिजलो का?
हे आपली मोसंबी सारखी ऊस बीस आपलंच आहे, सारं आपलंच आहे, कोणाचं नाहीये. जिधर तुम्हाला कॅमेऱ्यात व्ह्यू दिसतो तेवढं आपलंच आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ये पब्लिक, चला. मित्रांनो, खरं सांगत म्हणलं ना, मला काही चालीचा फिलेता येत नाही, मी काही हेवी ड्रायव्हर नाहीये. हे उगा आपलं चाललंय म्हणून चाललंय व्हिडिओ साठी, तुम्हाला माहिती आहे ना. अरे इकडे कुठं चालला?
त्याला उभा राहायचं होईल आपलं.
त्याच्यामुळे Bad habits bro.
अरे आकडे ना शिव इकडं थांब. हा. हा, होय.
चलो भाऊ, माझ्या ताकद नाही राहिली भाऊ बोलायची. आप बेकार झालो.
वड आहे बाकी वर. पाणी बाकी दे, पाणी बाकी दे, पाणी बाकी.
I am got fever थोडीशी.
हा.
हे बघ, हे पाणी पहा मित्रांनो. हा भाऊ दुखत होतं तरी पण व्लॉग काढलाय. उदास होस तर सपोर्ट करा, करा करा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बी करा.
हॅलो.
असे बैलगाडीचे व्हिडिओ तुम्हाला लागत असले तर माझ्या चॅनलवर भेटतील.
नाही आकडे राहत
मित्रांनो, आपण पवासलेलो आहे ना, आपण गाडी पार्क केलेली आहे आपली. आता फक्त हे आपण ज्यासाठी आलो ते काम करणं आहे, घर जाणं आहे भाऊ. मला बेकार ताप आली राव, त्याच्यामुळे थोडं आता नाही तर व्लॉग त्या मायला काही पण आला तरी व्लॉग नाही सोडायचे, फक्त सपोर्ट करा. मित्रांनो, हे आपला मित्र, हे आपले बैल काय गोरे गोरे बैल एकच. तर हे जे का आपण इथं बांधलेले आहेत, आता हे तोडीने गिन्नी गवत, आणि तुम्ही सपोर्ट करा. पहा एवढं दुखत आहे तरी मी व्लॉग काढला की नाही. अरे भाई, काढायचं म्हणलं काढायचं, संपला विषय. कसा विषय हार्ड करून टाकायचा एकदाच, नाद नाही करा जास्त. बाय बाय, मी झोपतो आज दर्शिक. तुम्हाला आता घरी जातो ना थोडंफार दाखवतो ना. आता झोपून द्या यार मला दर्शिक. आम्ही इथं आलोय आणि भलता पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पण आपल्याला काही ताण नाही, आपल्याकडे हे आहे, याच्या खाली जाऊन बसायचं, ताण नाही घ्यायचं जास्त डोक्याला. बसा याच्या खाली घुसा. अरे भाई या पा, या आपल्यासाठीची चपलीचे तर बेकार हाल झाले भाऊ. आपण आता हे गिन्नी गवत तोडलेलं आहे, आता हे घेऊन जायचं आहे आपल्याला घरी. थोडं बेकार हो राहिले, दुखू राहिले. चला घरी जाऊ आम्ही. हे पहा आता बैल जोडलेली आहे आपल्याला, हा गाडी बैलीला. आता चला आपण जाऊ. चला बैस रे, आपण चाललेलो आहे घरी. हे आपले जाणाऱ्याचं दर्शन <laughs> उदास झाल्यामुळे काम झालेलं आहे. चल रे भाई.
अबे साले.
टायर पहा किती खाली जाते, गेलं खाली. ओढ आहे ना बाबा. मित्रांनो, पावसलेलं आहे रे बाबा. पाय पाय आज दुखणं ते सारं संगत आलं भाऊ.
DJ.